प्रख्यात अभिनेते, प्रभावी वक्ते, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा पराभव करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी खेळी केली आहे. अगदी काट्यानेच काटा काढायचा म्हणून कोल्हे यांच्या विरोधात ज्येष्ठ नाट्यचित्र अभिनेते नाना पाटेकर यांचे नाव आता महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून पुढे आले आहे. डॉक्टर कोल्हे यांच्या विरोधात महायुतीमधून शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे नाव प्रामुख्याने चर्चेत होते. भाजपचे भोसरीचे आमदार महेश दादा लांडगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विलास शेठ लांडे तसेच मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप मोहिते यांची सुद्धा नावे चर्चेत आहेत. नाना पाटेकर यांचे नाव गुलदस्त्यात ठेवण्यात आले असून 2 दिवसात त्याबाबतची अधिकृत घोषणा होणार असल्याचे समजले. शिरूर लोकसभा मतदारसंघ खूप चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर खासदार डॉक्टर कोल्हे यांनी शरद पवार की अजित पवार या द्विधा मनस्थितीत अखेर साहेबांची पताका खांद्यावर घेतली. त्यावेळी संतापलेल्या अजितदादांना आता खासदार कोल्हे यांना पाडणारच असा जाहीर सभेत नारा दिला. तेव्हापासून कोल्हे यांच्या विरोधात कोणता तगडा उमेदवार असणार याची मोठी चर्चा रंगली होती. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला देण्याचे ठरले आहे. तोडीस तोड म्हणून अजितदादा कोणाला उमेदवारी देणार याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. शिंदेगट शिवसेनेचे माजी खासदार आढळराव पाटील यांनी दंड थोपटले आणि थेट प्रचाराला सुरुवात सुद्धा केली. मतदारसंघातील 6 तालुके त्यांनी 2 वेळा पिंजून काढले. गावोगावचे जुनेच नेटवर्क त्यांनी पुन्हा कार्यरत केले. कोल्हे यांच्या विरोधात त्यांना लढायचे असेल तर ही जागा राष्ट्रवादीकडे असल्याने अडचण होती. प्रसंगी आढळराव हे राष्ट्रवादीत प्रवेश करतील आणि घड्याळ चिन्हावर लढतील अशा बातम्या सुरू झाल्या. दरम्यान पुणे म्हाडाचे अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी सुद्धा 2 दिवसांपूर्वी पदभार घेतला. ज्या अर्थी राज्यमंत्री पदाचा दर्जा असलेले पुणे म्हाडा अध्यक्षपद दिले, त्याचाच दुसरा अर्थ त्यांचा खासदारकीचा पत्ता कट झाला अशी चर्चा सुरू झाली. स्वतः आढळराव यांनी त्यावर पडदा टाकताना म्हाडापद असले तरी मी लढणारच असे प्रारंभी सांगितले. नंतर त्यांचा सूर मवाळ झाला आणि जर का आमदार वळसे, आमदार लांडगे यांना उमेदवारी मिळाली तर मी त्यांचा प्रचार करेल असे ते म्हणू लागले. कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी मिळणार नाही असे आता विरोधक छाती ठोकपणे सांगत आहेत. भाजपने या जागेवर दावा केल्याच्या बातम्या होत्या, पण आमदार महेश लांडगे यांनी अलिप्त राहणे पसंत केले. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या नावाबाबत राजी नाहीत असे समोर आले. अजितदादांचे कट्टर समर्थक भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी गेल्या आठवडाभर चाचपणी सुरू केली आणि शिवजयंतीला शक्ती प्रदर्शन केले. आपल्याला संधी मिळाली तर लढणार असे ते म्हणू लागले. प्रत्यक्षात अजित पवार हे त्यांच्या नावावर होकार द्यायला तयार नाही. 7 वेळा आमदार आणि सलग 25 वर्षे मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील हे एक नाव वजनदार समजले जाते. मात्र प्रकृती साथ देत नसल्याने ते स्वतः तयार नाहीत. अशा परिस्थितीत कोल्हे यांच्या विरोधात नेमका उमेदवार कोण याचे गूढ होते. अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ यांच्याही नावाबाबत भरपूर चर्चा झाली.
पार्थ यांनी शिरूरमध्ये दोनदा छोटेसे दौरे केल्याने त्यांची चाचपणी सुरू आहे असे म्हटले गेले. प्रत्यक्षात पार्थ यांचा 2019 मध्ये मावळ लोकसभा मतदारसंघात तब्बल 2.5 लाखांनी पराभव स्वीकारावा लागला होता आणि जर का ते शिरूरमध्ये उभे राहिले तर तब्बल 3 लाखांनी पडतील अशी विधाने सुरू झाली होती. बारामती लोकसभा मतदारसंघातून अजितदादांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांचे नाव त्यांच्या सख्ख्या नणंदबाई आणि शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निश्चित झाले. स्वतः सुनेत्राताई प्रचारालाही लागल्या आहेत. अशा परिस्थितीत पार्थला पुन्हा मावळ किंवा शिरूर अशा कोणत्याही लोकसभा मतदारसंघात उमेदवारी दिली तर त्याचा फटका दोन्ही उमेदवारांना बसेल असे लक्षात आले. विरोधकांना आयतेच कोलीत मिळेल म्हणून पार्थ यांचे नाव कायमचे मागे पडले. कोल्हे यांच्या विरोधातील खूप मोठे नाव असेल अशी आठवडाभर चर्चा होती. आता नाना पाटेकर यांचे नाव अचानक समोर आल्याने रंगत वाढली आहे. स्वतः नाना पाटेकर त्यासाठी राजी आहेत का ते समजलेले नाही. अजित पवार आणि त्यांचे अगदी अरेतुरेच्या शब्दात संभाषण असल्याने खूप निकटचे संबंध आहेत. अजितदादांसाठी नाना पाटेकर ही जोखीम पत्करतील का तेच आता पाहायचं आहे. उमेदवारीची घोषणा झालीच तर डॉक्टर कोल्हे यांच्या प्रभावी वक्तृत्वाला नाना पाटेकर यांचा मुंहतोड जबाब मिळणार आहे. पूर्वी डॉक्टर कोल्हे यांच्या छत्रपती संभाजी महाराज या मालिकेचा प्रभाव लोकांवर पडला आणि सलग 3 वेळा लाखोंच्या फरकाने विजयी होणाऱ्या शिवाजीराव आढळराव यांचा 60,000 पराभव झाला. आता तोच फॉर्म्युला वापरून कोल्हे यांचा पाडाव करण्यासाठी तगडा अभिनेता आणि वक्ता म्हणून नाना पाटेकर यांचे नाव समोर आले आहे. नाना पाटेकर हे मुंबई, पुणे शहर सोडून शिरूर लोकसभा लढतील का याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. सहाही तालुक्यातील जनतेने मागे डॉक्टर कोल्हे यांच्या राजकारणापेक्षा त्यांच्या अभिनयाकडे अधिक ओढा असल्याचे अनुभवले आहे. 5 वर्षात डॉक्टर कोल्हे हे मतदारांना वेळ देऊ शकले नाही, भेटले नाहीत अशी प्रमुख तक्रार त्यांच्याबाबत होती. आता मुंबईचे नाना पाटेकर आले तर ते निवडून गेल्यावर पुन्हा इकडे फिरकतील का असाही प्रश्न आहे. राजकारण आणि राजकीय नेत्यांबद्दल नाना पाटेकर यांचे कटू भाष्य सर्वश्रुत आहे. अशात ते स्वतः राजकारणात उतरतील का याबाबतही साशंकता आहे. समजा नाना पाटेकर रिंगणात उतरले तर लोक स्थानिक म्हणून पुन्हा कोल्हे यांना पसंती देतील की अभिनय सम्राट म्हणून नाना पाटेकर यांना निवडतील याबाबत आताच खमंग चर्चा सुरू झाली. आता अजितदादा काय करतात, कोणाला उमेदवारी देतात ते पाहायचे आहे.